आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावर काय म्हणणं आहे आपलं?
नाही, आता विधानसभेची बीड जिल्ह्याच्या हद्दीत बोलायचं झालं तर बीड जिल्ह्यातल्या लोकांनी तसं आम्हाला मेंडेट चांगला दिलेला आहे आणि आता ही व्ही एम वगैरे वगैरे बरेच काय घोटाळे घोटाळे सगळे चाललंय, त्याच्यावर जास्त काय मी बोलल्यासारखं आता विषय नाही. पण आजचे तीन सीट आमच्या निवडून आलेल्याच होत्या. केजची दोन हजाराच्या आत गेली, इकडली पाच हजाराच गेली माजलगावची, त्याच्यामुळं खूप कमी मार्जिन आमच्या या दोन सीट गेलेल्या आहेत आणि बाकी तीन ठिकाणी ती तीन तीन वेगळे वेगळे उमेदवार उभे केले, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा झाला. आता परळीचा विषय वेगळ्याच पद्धतीनं, परळीत निवडणूक कशी होती तुम्हाला सगळ्याला माझ्यापेक्षा चांगला माहिती आहे.
अ, माधव जाधव यांच्यावर जो हल्ला झाला याबद्दल काय म्हणाल?
नाही, माधव जाधव सारखा एवढा सज्जन कार्यकर्ता, एवढा चांगला कार्यकर्ता, त्याच्यावर जो अन्याय केला आणि पोलिसांनी सुद्धा त्यांना साथ दिली नाही. आणखी मी पोलिसांना सांगितलं की बाबा तुम्ही काही करून ते गुन्हा दाखल करा. त्यांना गार्ड दिला होता उमेदवाराला, त्या गार्डला अडवून अडविलेला आहे. गार्डला अडविलेला असताना सुद्धा गार्डनं त्याच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करायला पाहिजे, पण तीनशे त्रेपन्न झाली नाही. त्या माणसावर तीनशे त्रेपन्न होणं गरजेचं आहे. आणि आमच्या माधव जाधव सारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढं मारायचं काम उगाच उगाच केलंय, कारण तिथं गेलं नसतं तरी त्याचा परिचित ह्यांना एक दिवस वेळ ह्यांच्यावर अशी येणार आहे की यांना पळता भुई कमी होईल.
बाप्पा, परळीत पुन्हा एकदा बूथ कॅप्चरिंगचा प्रकार समोर आला होता.
बघा, हे ही यांची परंपराच आहे, वायूच्या परंपरेनं असंच केलं जात आहे. ही बूथ कॅप्चरिंग हा बीड जिल्ह्यातला पायंडा ह्यांचा आहे, त्याच्यामुळे परळीत एक धंदाच हे करतायत.
लोकसभा संपल्या, विधानसभा संपल्या, लोकसभा संपली, आता विधान
एवढा मोठा नेता मी महाराष्ट्राचा नाही आहे, मी जेडी बीड जिल्ह्याचा खासदार आहे तुमचा आमचा. त्याच्यामुळे सरकार का स्थापन करीत नाहीत आणि ह्यांना सरकार स्थापन करताना म्हणजे एवढे मॅन्डेट लोकांनी देऊन सुद्धा हे सरकार स्थापन करू शकत नाहीत, म्हणजे यांची बघा काय झाली यांची परिस्थिती. Thank you. जो आहे तो मी प्रश्न बघतोच आहे, जातीनं बघतोय. रेल्वे मी खासदार झाल्यापासून जवळपास चाळीस किलोमीटर आता पुढे आलेली आहे आणि आणखी फक्त एक एक जणांनी आता परत मी काम करतो, याचं काही झालं की बाकी कुठं काहीतरी आडवाडवीचा प्रयत्न करतायत, मला त्याच्यावर आरोप करायचा नाही. पण रेल्वे येणाऱ्या दोन महिन्यात मी बीडला येणार म्हणतोय, बीडपर्यंत रेल्वे येणारच आहे. आणि माझ्या कार्यकाळात railway Nagar to Parli, Parli to Nagar, Mumbai, Delhi शंभर टक्के जाणार. आम्ही ते जायचं जाण्यासाठी मी काम करणार, तत्पर आहे, करणार आहे. ते रेल्वेची काही चिंता करू नका. पण रेल्वेसाठी जे लोकांना काही अडचणी होतात, लोकांचे काही प्रश्न आहेत, शेतीला जायचा रस्त्याला पूल नाही किंवा कुठं काय कुठे एखाद्या पुलाखाली पाणी येते, शेतकऱ्यांना अडचण होती, ती सोडवायसाठी तिथली मिटिंग लावून आम्ही तीन डिसेंबरला मिटिंग लावणार होतो, पण ही सरकार स्थापन नाही झालं आणखी. आणि त्याच्यानंतर सगळे अधिकारी कलेक्टर पण नाहीत, त्याच्यामुळे साधारणतः एक दहा पंधरा तारखेला दुसरी मिटिंग मी घेणार आहे आणि सेशन पण चालू आहे, त्याच्यामुळे शनिवार रविवार पुढच्या एखाद्या घेऊन मिटिंग लावून ते प्रश्न ते मिटवणार.
सरकार.